नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi Baba Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो अ, हसणे गावात आणि फोंड्यात ताता असं तर ताता चिकन घेऊ गेलं. तर चला जाऊया अ, हसण्यात. अ, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच, आम्ही राधानगरीत गेलेलो आणि आता आम्ही चाललो कोल्हापूर जिल्ह्यातच आणि राधानगरी तालुक्यात हसणे गाव आहे आणि हसणे गाव आमच्यापासून जरा जवळ असा. तर चला जाऊया हसण्यात. आता माझ्यासोबत पांडवादा शिवाजी आहे, मिलन काय सोबतच असतात आणि ताता असत. तर आता आम्ही चाललो हसण्यात. मडवांची पुतणी दिलेली आहे, मोठ्या भावाची पोरगी आणि पांड्याचा मामाचा गाव आहे. तर आता आम्ही जाणार आणि सकाळी येणार. तर चला जाऊया, हसना गाव दाखवते तुमका. आता आम्ही पोचलो अर्ध्या घाटात.
तो तिथे काय काय म्हणतो डबल व्हिडिओ केला.
तर चला जाऊया आणि हसणे गाव बघूया. रस्तो जरा खराब आहे त्याच्यामुळे अरे यार. तर चला भेटूया. आज काय खिंडीत थांबतलं नाही, कारण कालच्या व्हिडिओत तुम्ही खिंड बघितलास. आज डायरेक्ट हसण्यात जाऊया. कालच्या व्हिडिओत हसण्यात रोडवरचाच दुकान बघितलास, तर आज आपण डायरेक्ट हसणे गावात जायचं. तर बघूया हसणे गावातच डायरेक्ट जाऊन. तर गावाला ना थंय आमचा फोंडा असा आणि आम्ही असे असे घाट फिरत इलाव आणि आमका जावचा इकडे वरती आणि त्या डोंगराच्या वरती पार करूचा. तर चला तर आपण मार्गस्थ होऊया. रस्तो तर दिसता तिकडे, रस्तो तर तिकडे दिसता आणि त्या मंदिर दाखव. ता ते उगवाईचं मंदिर आहे आणि उगवाईच्या मंदिरात जाऊक वाट तिकडनं असा. आणि जर तुमका उगवाईच्या मंदिराचा व्हिडिओ बघूचो असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मग मी तुमची कमेंट फॉलो करीन आणि उगवाईच्या मंदिरात पण जाईन. तर आज आमका हसण्यात जाऊचा. तर चला आता जाऊया हसण्यात.
नाही आता त्याचा
तर गावाला दहा ते बारा किलोमीटरचो आमचो घाट असा फोंडा घाट आणि फोंडा घाटाच्या वरती
त्याच्या नाही बी आणखी पटत नाही.
कोल्हापूर जिल्हा आणि राधानगरी तालुका लागता.
आता तर असं जाऊन
तर आमका राधानगरी तालुक्यात हसणे गावात जाऊचं असं. तर चला आता आपण जाऊया.
बरोबर
तो जो डोंगर दिसता समोर त्या डोंगराच्या वरती जाऊचं असा.
बघल्यात फोटो काढूया.
तर चला त्या डोंगराच्या वरती असा खिंड आणि थंयसून सुरू होता कोल्हापूरची हद्द.
कोल्हापुरात गेले
तर गावाला ना आता आमका वरती जाऊचा, थंयसून मोठा टर्न हा, तर तो टर्न मारायचा आणि त्याच्यावरती रोड आहे, तर टर्न मारून डायरेक्ट वरती जायचा.
काँग्रेसवाले पण नाही आणि सेनावाले पण नाही. सत्ताधारीच वाटलेले.
तर राईट टर्न हा, तर चला राईट टर्न मारूया. टर्न बघा केवढं मोठं असा.
तर गावाल्यानो फायनली आपण खिंडीत पोचलो आणि काल मी हय थांबलेलो आहे, मी आणि भाऊ. तर आज काय नाही थांबत आहे, तर आज डायरेक्ट आपण हसण्यात जाऊया. आणि ही असं खिंड बघू शकतास, दोन्ही साईडने कसा दिसता खिंडीसारख्या. तर चला. तर गावाल्यानो मगाशी तुमका घाटातनं दाखवलंय उगवाई मंदिराकडे ह्यो रस्तो जाता, ज्या घाटातनं मंदिर दाखवलंय तिकडे जाणारा रस्तो ह्यो हा. तर कमेंट करून नक्की सांगा उगवाई मंदिरच्या इकड मंदिर तुमका बघूचा काय, तिकडचो परिसर कसो हा तो बघूचो असाल तर कमेंट करून नक्की सांगा, तिकडचो जाऊन आपण व्हिडिओ बनवूया. तर गावाला हय छोटीशी घुमटी असा आणि ती पण घुमटी असा आपल्या उगवाई मंदिरची. बघ कसं मारता टेम्पोवाले किंवा मोठ्या गाडीवाले इकडनं जाणारे असतात, तर त्यांका दर्शनासाठी उगवाई मंदिरची हयतेर घुमटी बांधलेली असा. तर गावाला फायनली आम्ही हसण्यात पोचलो आणि आमका जाऊचा सरळ आणि ह्यो रस्तो जाता तो राधानगरी. तर आपण हसण्यात पोचलो आणि आता आपण जाऊया ताईच्या घराकडे, सुना ताईच्या घराकडे. तर गावाला फायनली आम्ही हसण्यात पोचलो आणि पांडव्याच्या मामाचं घर आहे होया बघू शकता असतंय, ते आपण नंतर जाऊया. आधी जाऊया भाऊंच्या पुतणीकडे, म्हणजे मडवांचे दादा आहेत त्यांच्या मुलीचं घर सुनाताईचं. तर चला त्यांच्या घरात जाऊया. छान असं घर आहे, मस्त कौलारू घर आहे आणि पुढे चिरे लावलेले आहेत वाटतं. पण वाकान जाऊ काय, चिऱ्याची घरं जरी असली तरी एवढी हाईट नसतं, तर वाकानच जाऊचं लागतं. सुनाताईचं दुकान पण असं आणि बाहेरची जी भिंत असं ती चिऱ्याची आणि ही आतमधली जी भिंत ती सगळी मातीची भिंत असं. तर एक नंबर वाटतं, बघू बघू शकतास किती प्लेन हा. आणि ह्यो जो खुंटे असत हे बघा खुंटी हा. तर आता आपल्या इकडेच असे खुंटे बिंटे दिसत नाहीत, कारण सगळ्यांनी चिऱ्याची घरं बांधलेनी आणि खुंटे वगैरे सगळं म्हणजे संपलेत ते आमच्या इकडचे. पण इकडे अजून मातीची घरं असत, त्यांच्या घरांनी खुंटे वगैरे असत. तर बघू शकता समोर देवळी पण आहे, तर तिथं देवळी आहे. तर छान आहे आणि एकदम गार वाटतं. तर ह्या असा सुनाताई. आता आम्ही हसण्याच्या शाळेजवळ इलो आणि ही हसण्याची शाळा हा. तर शाळा असा पहिली ते चौथीपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत सगळ्या पोरग्यांका हयच येवचा लागता आणि पाचवीपासनं दाजीपुरात जावचं लागतं. तर एक शाळा असा चौथीपर्यंत. आता आपण जाऊया पुढे. आमच्या पप्पांनी हय भरपूर जणांची चिऱ्याची घरं बांधल्यानी.
चिऱ्याची घरा बांधायचे. तर चला पांडवादा आणि सोबत व्हिलन असत. तर चला आता आपण पुढे जाऊया. इकडे सगळ्यांचे वय आहेत. तर हे कारवीचं झाड आहे, तर कारवीच्या झाडाचीच वय असतं सगळ्यांची, बघू गेलास तर सगळ्यांचीच असतं कारवीची वय.
इला गेला हा ए
तर ही मावशी असं बघू शकतास, भात घेऊन, भात नाही सरलो नाही गेली आहे.
तू हेचो ना
ओळख बघूया.
हरकुळातलं ना हा बरं मामांचो गेला काय मग कोणाकडे मग चल घराकडे आता.
हम्म हम्म होय होय आहे जिल्हा असेच फिरत फिरत येतो आता खालनं जाऊन येतो.
आणि कोण इले ते आणि कोण इले ते कोणाची पोरगी ते
ते मडव हो, आणि ते पुढे ते पांडू पटेल.
मग तू असतस हय असतस.
बाई हा काय प्रकार, पान बघा केवढा मोठा. तर गावाल्यानो या अळूवडीचा पान आहे तर केवढा मोठा बघा. तर गावाल्यानो आता आम्ही इलो ब्रिजवरती आणि हसण्याच्याच ब्रिजवरती असाव. तर मस्त वाटतं आणि इकडनं तलाव पण भारी वाटतं, भरपूर खोल तलाव आहे. आपल्याक वाटतं की पाणी नाही आहे म्हणून, तर भरपूर खोल आहे. व्ह्यू तर भारी वाटतं. तर कधी इलास कोल्हापुराक जात असताना इकडनं येतलास फोंडा मार्गे, तर कोल्हापुराक इकडे जात असताना किंवा कोल्हापूरवरनं येत असताना हय थांबा. हे बघा इकडे सून येऊक वाट हा, बघू शकतास. इकडनं येऊक वाटा आणि इकडनं इलास की मस्तपैकी इकडनं ह्यो व्ह्यू आणि ह्यो नजारो तुम्ही बघू शकतास, एक नंबर वाटता. तर भारी वाटता. येवा कधी इलास तर थांबा हय आणि इथून नजारो बघा, एक नंबर वाटता भारी. तर इथे राहून फोटो काढू शकता. जर आम्ही लेट इलाव नाहीतर सूर्य अस्ताक जाताना दिसलो असतो, तर थोडा आमका लेट झाला. भारी वाटतं आणि गाव पण तसं भारी असं, पूर्ण गावात फिराक नाही कारण आम्ही परत एकदा येतलो. त्या गावात देवदिवाळी असतं, ती मोठ्या प्रमाणात साजरी केली जातं. तर देवदिवाळी घेतलं आहे मी. इकडे योग भेटला तर बघूया देवदिवाळीक, तेव्हा पण आपण भेटूया. तेव्हा तुमका हसण्याचं मंदिर दाखवीन जिकडे देवदिवाळी असतं तिकडचं. तर आता आपण जाऊया इकडनं सुनाताईच्या घराकडे. तर चला, आणि इकडनं आम्ही जातला उद्या सकाळी, म्हणजे जाताना तुमका जाताना जो व्ह्यू दाखवतोय धुके असतला भारी. तर चला, तर पाठचो नजारो भारी वाटता, बघू शकता. शिवाजी सोबत माझ्या. शिवाजी कसा वाटतं तुका? मस्त वाटतं ना? जरा लवकर येऊ काय होतं, सूर्य अस्ताक जातानाचा पण दिसला असता. आता थोडं थोडा लालूस लालूस दिसता, बघू शकतास. बघा लालूस लालूस. तर चला आता आपण जातो सुनाताईच्या घराकडे.
चला इकडनं रस्त्याने जाता जाता किंवा पार्टी करूची असत आणि हय जर येऊचं असत तर पार्टी पण करू शकतात. चुली वगैरे बनवलेले असत. तर येवा कधी इलास तर पार्टी पण करा. स्पॉट पण चांगलो असा मस्त रस्त्याच्या बाजूक. आणि चिकन तुमका येताना दाजीपुरात पण भेटू शकता आणि इकडनं येताना राधानगरीतनं घेऊन येऊ शकतास. तर स्पॉट चांगलो आहे, इकडे पार्टी करायची. जेवूसाठी तिकडे वरती मस्तपैकी गणेश घाट बांधलेलो आहे, गणपती पण विसर्जन करतात. तर इकडे तुम्ही जेवू पण शकतास. तर येवा, इलास तर अवश्य भेट देवा हसणे गावात. तर गावाल्यानो सुनाताईचं दुकान पण असं आणि बाहेरची जी भिंत असं ती चिऱ्याची आणि ही आतमधली जी भिंत ती सगळी मातीची भिंत असा. तर एक नंबर वाटतं बघू बघू शकतास किती प्लेन हा. आणि ह्यो जो खुंटे असत हे बघा खुंटी हा. तर आता आपल्या इकडेच असे खुंटे बिंटे दिसत नाहीत, कारण सगळ्यांनी चिऱ्याची घरं बांधलेनी आणि खुंटे वगैरे सगळा म्हणजे संपलेत ते आमच्या इकडचे. पण इकडे अजून मातीची घरं असत, त्यांच्या घरांनी खुंटे वगैरे असत. तर बघू शकता समोर देवळी पण आहे, तर तिथे देवळी आहे. तर छान आहे आणि एकदम गार वाटतं. तर ह्या असा सुनाताई दादांचं चेडू.
कोण बोलता?
गावाल्यानो ता तर सुनाताईचं घर आणि सुनाताईच्या बरोबर घरासमोरच पांड्यादाच्या मामाचं घर. तर चला बघूया पांड्यादाच्या मामाचं घर दाखवते तुमका. तर चला बघूया हय पांड्यादाच्या मामाचं घर. तर पण मातीचाच असा आणि एक नंबर घर आहे, बघू शकतास. तुमच्या घरात पण प्रत्येकाच्या घरात वाकाणच जावचं लागतं ह्याच आहे ना रे. तर बघू शकतास इकडची घरं जरा ठेंगणीच असतात, कारण पावसाचं प्रमाण जास्त असतं, वारं असतं, थंडी असतं त्याच्यामुळे. आणि पांडवादा असं व्हायचं. तर भाऊ काय गेले. तर घरात जाताना वाकाणच जावचं लागतं, कारण पावसाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे इकडच्या लोकांका इकडची घरं सगळी अशीच असतात, होय ना पांड्या? ह्या पण घर मातीचंच असतं, भारी आहे. यांच्याकडे पण कुंटे वगैरे असत आणि एकदम भिंती प्लेन असत, बघू शकतास. आणि हे जे अर्धवट भिंत सारवलेली आणि त्याच्यावरती कलर मारलेलं, हे एक नंबर घर वाटतं. आमचं पण असंच घर होतं, नंतर बांधल्यानी चिऱ्याचा. पांड्याचं पण मातीचाच घर होता, नंतर त्यांनी पण चिऱ्याचा बांधले. म्हणजे आमच्याकडे बहुतेक जणांनी चिऱ्याचीच घरं बांधलेली. तर पांड्याचा मातीचं घर तर मातीचं घर ना, हां, तर जुनं तर सोनाच म्हणता पांडवा, कारण मातीच्या घरात जा वातावरण असायचा तर चिऱ्याच्या घरात नाही.
मातीचं घर जुना तर सोना, जुना तर सोना.
तर घराच्या बाजूक पण साफसुथरता पण चांगली असा. तर बाहेरच रेडका बांधल्यानी आणि साफसूफ जागा असा. तर आता आम्ही जात आहोत पहिले आमचे पप्पा चिऱ्याची कामं करू घ्यायचे आणि संजय म्हणून सावंत त्यांच्या घराकडे राहायचे. तर आता ती आजी आहे, तर त्या आजीक भेटाक जाते मी. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आजीक भेटून येऊया. तर असा ह्या असा विजयदादाचा घर आणि मी आता विजयदादाच्या घराकडे पोचलो आहे. तर इलेलं आहे ना एकदा, तर चला भेटाया. आणि मस्तपैकी हे पण करून घेतले नाही, सारवल्याने आणि माटवासाठी मेढी पण घालून घेतले नाही, कारण तुळशीच्या अगोदरच यांच्याकडे माटव बिटव होतं, ते ते एका कोणीतरी माटव घातले नाहीत आणि यांनी गावात पण आणून ठेवले नाही. दोन दिवसात माटव पण यांचं पूर्ण होतलो. आणि आमच्याकडे अजून कोण माटव वगैरे काय घालत नाही. आणि यांचा पण जा घर हा तो आपण मातीचाच हा वाटतं, तर मातीचाच हा चिऱ्याचे खांबात आणि माती. तर वहिनी लावता बत्ती आणि बत्ती लावूच्या टायमिंगला आम्ही इला. आणि आजी खाया, तर आजी पण असा होयच बघूया. आणि दादा काय गेलो हा. तर गावाला ही असा आजी आणि आजी पप्पा आमच्या इकडे कामाक असायचे तेव्हा आजी जेवण बिवण करून द्यायची. तर आणि आम्ही पण लहान असायचो तेव्हा आजीकडेच यायचे, आजीकडे राहायचे आम्ही, तर भारी वाटायचं तेव्हा. आता आजी म्हातारी झाली, तर आजीचं वय आता ब्याऐंशी असं, आजी पण आता म्हातारी झाली आहे. तर आता आपण जाऊया सुनाताईकडे, दादासोबत बोलाया. तर गावाल्यानो सुनातेन चिकन बनवले ना, हे सुक्या रसोआ, कांदो, लिंबू, भात, भाकरी.
थांब, बोला नको.
तर जेवूया. दादानो कसा चांगला?
मस्त पैकी.
तर सुनाताईच्या हातचा ताता तर जेवलेत, मी पहिल्यांदा येईल, तर बघूया जेवूया आपण, नंतर सांगते तुमका कसं झालं आता. तर गावाल्यानो परत एकदा येईल मी फोंड्यात आणि रात्री माका ब्लॉग संपूक नाही गावलो, कारण आम्ही रात्रीच रिटर्न घराकडे येला. तर ब्लॉग आता संपवतोय. तर पूर्ण दिवसाचो असो ब्लॉग होतो. आणि त्या गावात एक हत्ती पण इलो असणे गावात, एक पाच सहा महिने झाले. तेका हाकूचो प्रयत्न भरपूर केला यांनी फॉरेस्टर खात्यातनं, ते कर्मचारी आहेत ते प्रयत्न भरपूर केले, पण हत्ती का जात नाही. जेवढं त्याका लांब घालवतात तरी पण तो रिटर्न येतात. जर त्या गावातल्यान जर त्या हत्तीबद्दल जर काय बोललो की वाईट बोललो तर त्याचा नुकसान तर जास्त करता तो. तर तांकां लय भीतीदायक आहे, रात्रीचो पूर्ण गावात फिरता हत्ती, तर लय भीतीदायक आहे. पण फॉरेस्टर लोक पण तेवढाच तत्परतेन काम करतात. तर असो होतो दिवसाचो ब्लॉग. हत्तीचा काय माका दाखवूक भेटला नाही, कारण आम्ही रात्रीच रिटर्न इलो, तरी अकरा वाजता आम्ही तिकडनं निघालो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओत. Bye bye.